हालत बघताय मित्रांनो कशी झाल्या सर्वांची बघा, सगळे आहे ना चांगले थकलेत. नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळची वेळ आहे, सकाळच्या साडेनऊ वाजलेत आणि मित्रांनो आज आहे ना आपला भन्नाट असं प्लॅनिंग झालेलं आहे. आज आम्ही चाललोय आमच्या जंगलामध्ये. तर मित्रांनो जंगलामध्ये आज आमचा एक प्लॅनिंग झालेला आहे ट्रिपचा, वनभोजनाचा. तर मित्रांनो आम्ही जाणार आहोत आमच्या माळ्यावर. इकडे बघते ना, हा आमचं जंगल आहे आणि ह्या जंगलावर आम्हाला इकडे जायचं आहे, पार इकडून असा इकडून यासाठीला जायचं आहे. तर मित्रांनो आज मस्त भन्नाट असा प्लॅनिंग आहे, ॲडव्हेंचर प्लॅनिंग आहे एकदम. तर चला इकडे बघताय माझ्यासोबत कोण कोण आहे, तिकडे आमची सर्व फॅमिली, व्हैजेकर फॅमिली आणि सर्व आमचे ते नातेवाईक सर्व इकडेच आहेत. तर आज आम्ही चाललोय मस्तपैकी जंगलामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो आम्ही कशासाठी चाललोय. मित्रांनो इकडे जाता जाताना आपल्याला आहे ना भोकरांचा झाड लागला. इकडे भोकरा आहेत, हे बघा, ही मस्त एक अशी भोकरं आहेत मित्रांनो. हे आहेत ना खायला मस्त लागतात, पण चिकट चिकट असतात. ह्याचा उपयोग आहे ना मित्रांनो, आम्ही लहानपणी वया चिटकवायला, म्हणजे वया वया वगैरे फाटले ना वया पुस्तकात, त्या चिटकवायला हा करायचा ह्याचा उपयोग. त्या खातात, ह्याच्यातून असा गर निघतो हा बघा, पांढरा पांढरा एकदम चिकट चिकट असतं, खायला चांगलं लागतं पण चिकट. हम्म मित्रांनो आता दहा वाजले, म्हणजे जवळजवळ आपल्याला अर्धा तास झाला चालत चालत. आणि आता जवळपास आपण एकदम थोड्या अंतरावरच पोचलो, अजून आपलं भरपूर जायचं. आणि इकडे हालत बघा काय झाली आता, सगळ्यांची हालत एकदम खराब झाली. कारण बऱ्याच वर्षानंतर मित्रांनो आपण इकडे जंगलामध्ये आलो आहे. मी तर जवळजवळ दहा पंधरा वर्षानंतरच आलो असेल, आठवत पण नाही कधी मी आलो होतो. आणि त्याच्यामध्ये ही काजल कधी आलीस तू? पहिल्यांदाच. <laughs> मुस्कान तू? मग गावातले असून पहिल्यांदा. आणि पण गावातले, जन्मच गावामध्ये बोलणार गावातली. आणि पिंकी तू कधी आली? पाच सहा वर्षानंतर. म्हणजे पाच वर्षाने आलतीस, एक नंबर. आणि काल तू कधी आला? कोणालाच ना आठवत मित्रांनो. खरं म्हणजे आम्ही बऱ्याच वर्षानंतर आलोय, कारण पहिले आम्ही लहानपणी असताना इकडे भरपूर यायचो. इकडे एक काय आहे आपल्याकडं कोकमाचं झाड आहे, कोकमाचा, तिकडे यायचो, करवंदांसाठी यायचो आणि भरपूर जंगलामध्ये वगैरे फिरण्यासाठी जायचो. पण आता येणं जाणं काहीच होत नाही. लहानपणी कसं बागडायचो भरपूर, आता काहीच नाही. त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती हो. मित्रांनो सव्वा दहा वाजलेत आणि आता आम्ही जवळजवळ पोचलोय, अजून अर्ध्या वाटेतच आहोत. आणि हा आमचा दुसरा सेकंड टाइम आमचा हा बसण्याची वेळ आहे. तर मित्रांनो इकडे हालत बघता मित्रांनो कशी झाल्या सर्वांची बघा, सगळे आहे ना चांगले थकलेत. आणि समोरचा मित्रांनो असा नजारा आहे इकडे. मित्रांनो आता आम्ही तिसऱ्यांदा बसलोय, साडे दहा वाजलेत आणि आता आम्ही पोचले कुंभीजवळ. आणि इकडे बघता मित्रांनो सगळे आपले बसले. तिकडे शिवांश आहे, चिना पण आहे आणि सर्व आपली मंडळी. आणि मित्रांनो इकडून नजारा बघा काय जबरदस्त दिसतोय. हा आहे ना हा आपला चेहरगाव आहे आणि इथे हा समोरचा पिंक कलरचा दिसतोय हा माझा घर आहे. आणि मित्रांनो इकडचा नजारा असा आहे बघा जबरदस्त, कुंडलिका नदी समोर आहे आणि इकडून आहे या साईडला मिठेखार गाव. या बाजूला झाडाच्या पाठीमागे मिठेखार गाव आहे आणि ह्या साईडला आहे नवीन शहर. तर मित्रांनो असा इकडचा नजारा का जबरदस्त नजारा आहे बघा. आम्ही जवळजवळ दहा दहा मिनिटाने आराम करतोय. मित्रांनो ऊन पण एवढा आहे ना, भरपूर ऊन आहे आणि थकायला भरपूर होते, कारण बऱ्याच वर्षानंतर आपण आलो इकडं. आणि मित्रांनो दहा मिनिटं चाललो ना का एवढा दम लागतोय, चढ चढीचा एकदम आहे, एकदम चढाव आहे पूर्ण डोंगराचा, त्याच्यामुळे दम पण भरपूर लागतोय. त्याच्यामुळे थोडंसं बसून पाणी पण पितोय आणि थोडं थोडं आराम पण करतोय. तर चला अजून आपलं थोडंसं आणखी जायचं आहे वरती.
तोंडात कशाला घालतास हो यार पट्ट्या?
चौथ्यांदा बसलोय आणि इकडे थोडासा आम्ही आता आराम करतो आणखी. आणि मित्रांनो इकडे बघता थोडासा आहे ना लहान मुलांना आपण ज्यूस दिला प्यायला, थंडा पण आम्ही घेतला. इकडे बघताय सर्व. आणि पिंकीची हालत तर एकदम खराब. पिंकी <laughs> आणि यांची सगळ्यांची हालत बघा एक नंबर झाले. आता चाल दिली परत.
दे फोडून दे दे.
चला जाऊया आता, थोडाच राहिला अंतर, एक पाच मिनिटांनी आपण पोहोचू, पाच दहा मिनिटात.
कॅश नाही म्हणून तुम्ही
फायनली आपण ज्या टार्गेटला येणार होतो त्या टार्गेटला पोहोचलोय. म्हणजे मित्रांनो आपण आलो होतो मालावरच्या इराणच्या देवांजवळ आणि आपण तिथशी पोहोचलेलो आहोत. आणि मित्रांनो इथं पोहोचल्यानंतर एवढा जीवाला आराम वाटला ना, भरपूर आराम वाटला. कारण मित्रांनो एवढी मोठी चढण चढलो ना, खूप घाम निघालो. हे बघताय मी तर टी शर्ट वगैरे काढूनच आलो पूर्ण रोडवरून, पायवाट्याने पूर्ण. आणि मित्रांनो इकडे तुम्हाला दाखवतो, इकडं आहेत ना ही सर्व आहेत ना, हे पहिले गावकऱ्यांची शेतं होती. इकडे आहेत ना ही शेतं होती आणि ह्याच्यामध्ये शेती पण करायची लोक. आणि मित्रांनो आता आम्ही फायनली देवांजवळ पोहोचलोय. आणि इकडं बघा आता कसं वाटतं सर्वांना, आता पोचलो, सगळ्यांना बरं वाटलं. आणि मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आपले देवांजवळ देव कसे आहेत. तर मित्रांनो इकडे चप्पल काढलंच मी आणि दाखवतो इकडे मित्रांनो. आता खाली उतरूया जरा.
चला या साफसफाई करू.
आणि मित्रांनो हे बघा, हे आहेत आपल्या मालावरचे देव गवलीर.
काय दिसेल देवावर हो?
तर हे सर्व आहेत ना मित्रांनो देव आहेत. आणि इथे घंटी पण आहे, शिवंत घंटी वाजवते बघा देवांची इथे.
जा देवा कर जा.
तर आई थोडीशी साफसफाई करते इकडं, खूप घाण झालेलं आहे. तर मित्रांनो इकडे आहेत ना आपले गोरिवले बंधू, ते पण येतात त्या देवांजवळ. आणि इथे बघता मित्रांनो शेंदूर वगैरे लावून देवांची सजावट केलेली आहे. आणि मित्रांनो हा असा इकडे झाड आहे, हा उंबराचा झाड आहे ना, उंबर हा पाहिलं ना, उंबराचा काहीतरी किंजलाचा काहीतरी आहे.
पायरी पायरी
तर मित्रांनो असं इकडे कोणतं तरी झाड आहे मोठा. आणि तो वडाचा झाड होता तो मित्रांनो आहे ना तो वादळ वाऱ्यामध्ये पडला, तिकडे बघता पडलेला आहे मुला. तर मित्रांनो इथं खूप मोठी झाडं होती वडाची, ती वादळ वाऱ्यामध्ये पडली. आणि इथं बघताय मित्रांनो सर्व देवांचं आता दर्शन घ्यायला इकडे उतरतात सर्वजण. हे बघा गौरी पण आली, गौरी गौरी आली, प्रीती आहे, कोमल, पिंकी, काजल, मुस्कान, कौशल, सर्व vhaijekar फॅमिली पूर्ण इकडे आलेले आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर आलोय.
मित्रांनो आता आमचं देवाचं दर्शन करून झालेलं आहे, देवाची पूजा केली आहे. आणि मित्रांनो इथं आम्ही आता फोटो सेशन पण केला, आम्ही फोटो वगैरे काढले. आणि आता आपली सर्व मंडळी आहे ना जेवण बनवण्यासाठी आपण दुसऱ्या जागी जाणार आहोत, कारण मित्रांनो इथं सावली थोडी कमी आहे. आपण पुढे आहे ना तिकडे सावली पुढे जास्त आहे, तर तिकडे आपण जाऊन जेवण बनव बनवणार आहोत. तर चला मित्रांनो आता निघूया. तर आता मित्रांनो गवळीदेवांचं आपला दर्शन घेऊन खूप मनाला भारी वाटलं, खूप छान वाटलं आणि बऱ्याच वर्षानंतर आलो. तर मित्रांनो खूप मस्त वाटलं. जर तुम्ही आलेत तर नक्की आपल्या देवाच्या दर्शनासाठी नक्की या. तर मित्रांनो चला निघालो आता, इकडे बघताय, चला निघूया पुढे. चालले सर्व आपले मंडळ चाललेले आहे. पण आता आपल्याला जेवण बनवायचं आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि आता मित्रांनो आपण एका झाडाखाली आलो. तर मित्रांनो हा आहे वडाचा झाड, खूप मोठा वडाचा झाड आहे आणि इथं आपण जेवण करायला आलो. तर मित्रांनो इथं आपण जेवण बनवणार आहोत. तर इकडे बघता आपल्या जेवणाची तयारी झालेली आहे. इकडे आता आपण भात चढवणार आहोत. आणि मित्रांनो इकडे बघता आपले सर्व आहे ना सगळ्यांनी साफसफाई केली, इकडचा पालापाचोळा होता तो सगळा काढून घेतला आहे. आणि आता आपण इकडे अगोदर भात बनवणार आहोत आणि सोबत असणार आहे आपला चिकन. तर आजची रेसिपी चिकनची असणार आहे. तर मित्रांनो इकडे बघता आपला वनभोजनासाठी आपण ही जागा निवडली. इकडे बघता मित्रांनो भात घेतलेला आहे. आता आपण ह्यासाठीला चुले केल्या, तिकडे बघता दोन चुलं आहेत आणि यासाठीला फाटी पण गोळा केलेत. तर चला मित्रांनो आता इकडे पण कांद्याची कटिंग चालू आहे. इकडे बघताय जगदीप आणि कौशल प्रीती कांदा कटिंग करतात. तर आता इकडं आपल्या जेवणाची तयारी चालू आहे. तर खूप छान वाटतं मित्रांनो, खूप गारगार वाटतं इकडं आहे ना, सावलीमध्ये आल्यावर मस्त वाटतं एकदम. तर चला अगोदर जेवण बनवून घेऊया. मित्रांनो इकडं आहे ना आपला भात रेडी आहे. इकडं बघता जवळजवळ थोडासा तर दमाला दिला आहे. आणि मित्रांनो इकडं आपण आता चढवला आहे चिकनसाठी. इकडं कांद्याचा कडात लावला इकडं बघताय. तर मित्रांनो आता आपल्या इकडे चिकन बनवणार आहोत आपण. आणि मित्रांनो इकडं बघता आपला कांदा मस्तपैकी कडून झाला, मस्तपैकी थोडासा लालसर झाला. आणि ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत टोमॅटो. इकडं बघता मित्रांनो इकडे टोमॅटो ॲड केला आहे. आणि हे आता हे दोन्ही मिश्रण आहे ना मस्तपैकी आपण आणखी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
आणि मित्रांनो इकडं बघतोय आपला आहे ना कांदा आणि टोमॅटो मस्त की शिजून झाला आहे. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक आळा लसणाची पेस्ट आणि याला मस्तपैकी अजून थोडा वेळ अजून शिजवून घेऊ. हट.
हा बघ तेल बास बास का तेल का टाकू हा
आणि या बाजूला ना मित्रांनो आपण चिकन फ्राय पण करणार आहोत.
अरे तीस दोन किती आहे ते तळून
इकडं आहे ना आपण लहान मुलांसाठी लॉलीपॉप आणलेत बनवायला, चिकनचे चिकन पीस आणलेत. आणि इकडं आपला चिकनची रेसिपी रेडी होते. आणि मित्रांनो आता आपण याच्यामध्ये आहे ना चिकन ॲड केलं आहे बघताय, आणि आणखी आपण याच्यामध्ये चिकन ॲड करतोय. तर मित्रांनो इकडं मस्त की चिकन ॲड केलं आहे आणि हा आपला रसा होणार आहे. आणि इकडं आहे ना मित्रांनो आपण चिकन फ्राय करतोय, इकडं बघताय
पप्पाची गौरी कुठे आहे बघू दे.
इकडे चिकन फ्राय करतोय मस्तपैकी. आणि आता ह्याला आपण चांगला शिजवून घेणार आहोत.
लवकर कापला ना.
ठेव झाकण ठेव. आणि इकडं बघा शिवास मस्तपैकी झोपवला घेत आहे. वडाच्या पारंबिक आहे, पारंब्याचा झोपाळा बनवलाय, तो झोपाळ्यामध्ये बसलाय. आणि इकडं आपली सर्व मंडळी, या बाजूला आपला चिकन रेडी होत आहे, या बाजूला पण चिकन रेडी होत आहे. आणि इकडं कुक, सगळाच कुक, ह्या तिघी जणी कुक, चौघी जणी आई. मित्रांनो आता बघता आपला चिकन शिजून थोडासा रेडी आहे आणि याच्यामध्ये अजून आपण मसाले ॲड करतो. थोडासा मसाला ॲड कर केलेला आहे. आता याच्यामध्ये थोडासा आपण गरम मसाला ॲड केला आहे.
बुंडाला मी टाक तुझ्या क्लिप मध्ये टाक.
ह्याच्यामध्ये हळद टाकले थोडी,
असं नाही, असं नाही, पाका नाही, असं हात पाठ हे असं असतं.
असं घेतलं.
आता धना पावडर, थोडासा धना पावडर टाकला आहे.
चिकन मसाला,
आणि आता काय आहे त्याच्यात, हां, आणि चिकन मसाला एक पॉकेट टाकला आपण, दोन्ही पॉकेट टाक, दोन पॉकेट आपण चिकन मसाला टाकला आहे.
चिकन मसाला
तर मित्रांनो इकडं बघता आता आपला सगळं सर्व मसाले ॲड करून झालेत आणि छान असा आपल्या मसाल्याला कलर पण येईल. आता थोडासा उकल आला ना तर चिकनला मस्त कलर येईल. आणि या बाजूला आपले ते लॉलीपॉप रेडी होतात. आणि ह्याच्यामध्ये आणखी तिखट मसाला टाकला आहे, आपला घरगुती मसाला आहे त्याच्यामध्ये थोडासा ॲड केला आहे.
हे घालूनच जाणार आहे.
आणि चवीनुसार मीठ. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सर्व मसाले याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. आता याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आणखी, म्हणजे मसाला पण चांगला शिजला पाहिजे आणि चिकन पण चांगला शिजेल. तर चला आता याच्यामध्ये नंतर थोड्या वेळानंतर आपण पाणी ॲड करू. आता सध्या आपण ह्याला थोडासा वाफेवर शिजवून घेऊ.
तर चला मित्रांनो, याच्यामध्ये पाणी पण ॲड ॲड केलं आहे.
नाही तर आतमध्ये
आणि मित्रांनो आता याला थोड्या वेळासाठी आपण चांगल्या प्रकारे उकळ येऊन देऊ. तर आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण ॲड केला आहे खोबरा. तर मित्रांनो इकडं बघताय खोबरा पण आपण ॲड केला त्याच्यामध्ये. आणि आता आपला जवळजवळ चिकन रेडी आहे. आता आपण अजून एक उकल घेऊ का आपलं चिकन रेडी. इकडं आहे ना आपलं चिकन शिजून रेडी आहे. आणि या बाजूला आहे ना अजून आपलं अजून एक आपलं चिकन रेसिपी चालू आहे. इकडं बघताय मित्रांनो, इकडं आपले आहे ना इकडे चिकन फ्राय इकडं करतोय आपण. तर मित्रांनो याच्या कढईमध्ये आपण कांदा टाकलाय आणि कांद्यावर आपण तो चिकन फ्राय करणार आहोत. इकडं बघताय कढईमध्ये टाकलेला आहे कांदा आणि थोडासा आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करू. एक आगळी आगळी वेगळी रेसिपी आहे. मस्त की आता ते कांदा शिजून घेऊ. आणि या बाजूला मित्रांनो आपलं चिकन शिजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करतो आता कोथिंबीर. तर चला मित्रांनो, चिकन तर आपलं पूर्ण ओके. आणि या बाजूला चालू आहे ते आपली चिकन फ्राय रेसिपी, एक आगळी वेगळी रेसिपी. आणि मित्रांनो आता आपण याच्यामध्ये ॲड करतो चिकन, अर्धा ॲड करू कारण तो पूर्ण संपूर्ण काय राहणार नाही याच्यामध्ये, छोटी कढई आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये आपण ॲड केला आहे चिकन. जंगल सोडून वरती आलो आहे मित्रांनो, खूप थकलेत, भूक पण भरपूर लागले आणि आत्ता थोडंसं जेवणाची वेळ झाली, एक वाजायला आला आहे.
माझ्या
आणि इकडं आमचा शिवांश लॉलीपॉप खाते. शिवांश कसं लागतंय?
व्हेरी व्हेरी टेस्टी सांग.
आणि इकडे गौरी पण चालले, गौरीला पण लॉलीपॉप देते तो बघा, तिला भूक लागले.
कुठं आहे तुला आता?
आता सगळं सर्व आता आम्ही इकडे जेवून घेऊ. मित्रांनो दुपारचे पावणे दोन वाजलेत आणि आता आपली वेळ झाली जेवणाची. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपल्या जेवणामध्ये काय काय आहे. तर मित्रांनो इकडे बघता आपल्या जेवणामध्ये आहे चिकन रसा, भात, कोशिंबीर केले, लिंबू आहे, चिकन फ्राय केलेला आहे, पुऱ्या आहेत, वांजा पुऱ्या आहेत, भाकरी पण आहे. आणि मित्रांनो इकडे बघता आपले सर्व फॅमिली, vhaijekar फॅमिली सर्व जेवायला बसले. आणि दुपारचे पावणे दोन वाजले, सगळे भुकेने व्याकुळ झाले आहेत. आणि इकडे प्रीती जेवण वाढते, पिंकी आहे, इकडे कोमल पण आहे आणि इकडे शिवांश गुड आणि इकडे गौरी. तर चला मित्रांनो आता आपण जेवण घेऊया आणि तुम्ही पण जेवायला या.
मित्रांनो आपलं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर आता आपण आलोय करवंदांसाठी. जंगलात आलो आणि आपला रानमेवा भेटलाच नाही असं होऊ शकत नाही. तर मित्रांनो आता आपण काढतोय करवंद. संध्याकाळचे साडेतीन वाजलेत आणि इकडे करवंदाच्या जाळ्या आहेत. हे बघा मित्रांनो, सर्वजण आहेत ना करवंदासाठी तुटून पडलात करवंदाच्या जाळीवर.
मला नको, मी नाव काढणार मी नाही.
हे बघा करवंद बघा मित्रांनो, भरपूर असे करवंद आहेत. हे बघता मित्रांनो,
आई ठेवतो खाली
रानाची काळी मैना, करवंदच करवंद. तर करवंद काढून झाले आणि आता आम्ही आलो राजणे खाली. हे बघा केवढी मोठी राजण आहे आणि ही आहे ना या राजणीवर छोटी छोटी फळं आहेत. ते राजना काढतो आता आम्ही, बघतो किती भेटतात त्याच्यावर ना. काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
पडलेली नाही का भेटत?
आहेत भरपूर पण वरती चढायला लागेल. तर चला काढून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो किती भेटतात आम्हाला ते. जाम पिवळी पिवळी झाले ना. त्या राजण्यावरून थोडीशी राजणं काढली आणि आलोय आपण दुसऱ्या राजणीवर. तर इथे राजणं खूप आहेत, म्हणजे भरपूर आहेत. राजणाचे झाडं पण आहेत, तर फळं पण भरपूर आहेत. पण इथं बिग प्रॉब्लेम काय माहिती आहे का मित्रांनो, इकडे खाली बघा एक नंबरचा कडा आहे, एकदम सरळचे सरळ कडा आहे. आणि या साईडला आहेत राजण्याचे झाड, त्याच्यावर जयेंद्र चढला. इकडे बघता जयेंद्र आहे या झाडावर इथे आणि इथून आता तो राजना काढतोय. आणि मेन इकडे आहे मोठासा कडा, इकडे बघताय. आणि इथला व्ह्यू बघाल ना एक नंबर. हा बघा व्ह्यू बघा. आणि या बाजूला आहे तो पूर्ण आपला अरबी समुद्र आणि इकडं हा दरी आणि असा हा इकडचा व्ह्यू. या आजूबाजूला सगळे असे गावं पण आहेत. मस्त वाटतंय ना. पावला असला तरी पण सारा
सुकलेली उलट मस्त लागतात आणखी.
कुठं आहे तो?
तिकडे होता
जायचं हा आपण का गेलो?
तुटलेत ना आता.
राहू दे पेक्षा बदतर अवस्था आहे.
पाहिजे. अरे कानात मुंगल्या गेल्या करताव काय?
माझ्या गावल्याने गेली.
इथं दोन, ही बघ काय
ही व्हिडिओ पाहिजे हो.
इथं दोन.
कानात मुंगल्या गेल्या रे, कानात गेल्या. चला चला, आले का आले का? अर्धी कसवर असली तरी पण सारा
लावणी झाली संपली.
खपला का खपला?
आलो आलो.
नको आपल्याला, नको आपल्याला, चला.
धन्यवाद.
थांबा, थांबा. अर्धी झालेली अशी तुकलेली
मित्रांनो, आपण गेलो होतो साडेतीन वाजता करवंदांसाठी आणि राजनांसाठी. आणि मित्रांनो, आपल्याला आहे ना खूप अशी मेहनत करून हे बघा इकडे आहे ना एवढे आपल्याला राजना भेटलेत आणि करवंद भरपूर भेटले होते, ते खाल्ले पण आणि राजना पण भरपूर लोकांनी खाल्ली, आपल्या पोरांनी वगैरे सर्वांनी. तर मित्रांनो, ह्या आहे ना हा रानमेवा आहे आणि ह्याचा आहे ना आस्वाद घ्यायला भेटत नाही जास्त करून. तर हे बघता मित्रांनो, एवढी राजना आपल्याला भेटली आणि ही सर्व आपली मंडळी आहे ना सगळी राजनाच्या शोधामध्ये गेले होते.
आम्हाला मारून शिवाशी.
तर हे बघा, तर मित्रांनो आता ही राजना आपण ह्याच्यात सगळं मिळून खाणार आहोत आणि सर्व सामनाची भराभर पण इकडे करून झाले, इकडे बघताय झालेलं आहे. आणि आता आपण जाणार आहोत घरी.
ए ए.
मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ आपण इथेच संपवतो. मित्रांनो, तर आज तुम्हाला बघायला भेटला आमचा वनभोजनाचा कार्यक्रम आणि आम्ही जो केलेला होता ॲडव्हेंचर, तुम्ही बघितला असं राजना काढताना आम्ही किती मेहनत घेतली होती आणि खूप मजा आली मित्रांनो आज vanbhojan करताना पण. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.